मात्र कागल पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. त्यांची प्राथमिक शिक्षक म्हणून 32 वर्ष नोकरी झाली आहे. गेली एक वर्ष ते मुख्याध्यापक म्हणून रुजू झाले.
कागल मुरगुड रस्त्यावरील वडवाडीजवळील पडक्या विहिरीत पडून शिक्षकाचा मृत्यू झाला. कागल नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक मारुती शांताराम वरकट, वय वर्ष 55, राहणार नरतवडे, तालुका राधानगरी, सध्या राहणार कागल असे मयत शिक्षकाचे नाव आहे. कागल पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आलेली आहे. याबाबत फिर्यादी मयत शिक्षकाचा मुलगा प्रणव हटकर याने कागल पोलिसात माहिती दिली आहे. मयत शिक्षक यांची प्राथमिक शिक्षक म्हणून 32 वर्षे नोकरी झाली आहे. गेले एक वर्ष ते मुख्याध्यापक म्हणून रुजू झाले होते. ही घटना 2 जुलै रोजी रात्री 8:30च्या सुमारास घडली. गुरुवारी सकाळी 10:30च्या सुमारास विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्यात आला. कोल्हापूर येथील जीवनरक्षक रेस्क्यू फोर्सने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. सकाळपासून मृतदेह शोधण्याचे काम सुरू होते. प्रारंभी गळाचा वापर करण्यात आला, मात्र यश न आल्याने स्कुबा ड्रायव्हर दिनकर कांबळे यांनी विहिरीत उतरून ऑक्सिजनच्या सहाय्याने मृतदेह शोधला आणि तो दोरीच्या सहाय्याने बाहेर काढला. मृतदेह ग्रामीण रुग्णालयात विच्छेदनासाठी पाठवण्यात आला. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. तपासात अडथळा करणाऱ्यांना पोलिसांनी हटवले. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात नोंद झाली असून पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या रेस्क्यू मोहिमेत सुनील कांबळे, कृष्णात सोरटे, अमर पाटील, प्रथमेश येरुडकर, आविश गुडाळकर, शैलेश हांडे, सूरज पाटील आणि स्कुबा ड्रायव्हर दिनकर कांबळे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
कागल नगर परिषदेच्या शाळेमधील मुख्याध्यापक मारुती शांताराम होरकट, वय 45, यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याबाबत त्यांचा मुलगा प्रणव यांनी पोलीस स्टेशनला वर्दी दिलेली आहे. काल रात्री 9च्या सुमारास त्यांचे वडील जे आहेत ते त्या विहिरीकडे जाऊन पडल्याबाबत त्यानं कागल नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाला कळवलं होतं. त्याचनंतर ती माहिती आम्हाला मिळाल्यावर आम्ही कागल नगर परिषदेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग अशी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. 2-3 तास प्रयत्न केले, परंतु मृतदेह ताब्यात आम्हाला मिळाला नव्हता, म्हणजे सापडला नव्हता त्या विहिरीमध्ये. त्यानंतर ते काम थांबवण्यात आलं रात्री 12च्या सुमारास. नंतर सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू केली. त्यानंतर त्या शोध मोहिमेमध्ये स्कुबा डायव्हिंग करणारे बोलवून त्यांच्या माध्यमातून त्या विहिरीतून मृतदेह विहिरीच्या बाहेर काढलेला आहे. सध्या याबाबत त्यांच्या मृत्यूबाबत वर्दी आहे. वर्दीदार यांनी कोणता संशय व्यक्त केलेला नाही. कागल पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल केलेला आहे. त्याचा तपास सुरू आहे.